नमस्कार. नमस्कार मित्रांनो, इथे मी वधू आणि वरांची माहिती सांगतोय. म्हणजे जी कामं घेतलेली आहेत मी आणि ती त्यांच्यासाठी स्थळं शोधायची आहेत. लाईनवर या सगळ्यांनी, पटापट लाईनवर या. पटपट लाईनवर या. मित्रांनो, मला मदत करायची आहे तुम्ही स्थळांसाठी, कारण यांना स्थळं सुचवायची आहेत. हा जो एक मुलगा आहे, त्याचं नाव सरनेम गोसावी आणि 81मधला आहे तो मुलगा, 28/6/81मधला आहे. 10वी शिकलेला आहे आणि त्याचं स्वतःच्या गाड्या आहेत 3, म्हणजे ट्रॅव्हलिंग बिझनेस आहे त्याचा आणि तवेरासारख्या गाड्या आहेत, फिक्स लावलेल्या आहेत. त्याशिवाय त्याचं वैयक्तिक प्रॉपर्टी इथं बघितली तर त्याची बाग पण आहे, काजू व्यवसाय, मोठी बाग आहे. त्याशिवाय दूध उत्पादन पण आहे त्याचं. नोकर ठेवलेले आहेत, असं काही इश्यू नाही आहे की मुलीला काही करावं लागेल असं काही नाही, नोकर आहेत. घर पण दुमजली छानपैकी घर आहे, उत्तम कंडिशनमध्ये, म्हणजे बंगला टाईप असं घर दिसतंय. तर या मुलाचं उत्पन्न 60-70 हजार रुपये मंथली आहे. व्यवसाय आहे त्याच्यामुळे केव्हा जास्त पण होतं. तर हा जो मुलगा आहे तो 10वी शिकलेला आहे. तर तशी त्याला वधू पाहिजे. हा गोसावी समाजाचा आहे आणि गोसावी समाजाची जर वधू कुठे आढळत असेल, मुलगा 81मधला आहे, 1981 म्हणजे 28/6/81मधला आहे मुलगा, तर तशी वधू मला सुचवायची आहे. जो कोण सुचवेल त्याला मी मदत करणार आहे आर्थिक.
हा जो मुलगा आहे 5 फूट 5 इंच उंची आहे त्याची, 5 फूट 5 इंच, 68 किलो वजन आहे. गोव्यातली पार्टी आहे. तुम्हाला माहिती आहे गोव्यातल्या पार्ट्या म्हणजे वेल सेटल असतात, नॉर्मल पार्ट्या गोव्यात नसतात. तर असं काही नाही, तिला महाराष्ट्रातली पण मुलगी चालेल. जर कुठे <clears throat> असेल मुलगी तर आम्हाला नक्की सुचवा. माझा नंबर तुम्हाला माहिती आहे, 9579717141 हा माझा नंबर आहे. या नंबरवरती मला कळवा जर कोण मुलगी आढळली तर, वधू आढळली तर, कारण लवकर लग्न करायचं आहे याला. तर त्यासाठी <clears throat> मुलाचे वडील नाही आहेत, आई आहे आणि हा एकुलता एक आहे, भाऊ बहीण कोण नाही. त्याच्यामुळे जी काही प्रॉपर्टीचा हिस्सेदार आहे तो हा एकटाच आहे. त्याच्यामुळे कसं जी मुलगी येणार याच्या घरी ती पण तिला पण टेन्शन नाही कुठलं, वैयक्तिक प्रॉपर्टी आहे सगळी, बऱ्यापैकी आहे, म्हणजे इन्कमच बऱ्यापैकी आहे म्हटल्यानंतर काही इश्यू नाही आहे. कोण वधू असेल तर कळवा. अटी काय मोठ्या नाही आहेत त्याच्या, साधारण दिसायला मॅच होणारी चांगली मुलगी असावी असं त्याचं मत आहे. मी वैयक्तिक माहिती लपवलेली आहे, म्हणजे उदाहरणार्थ त्याचा फोटो किंवा त्याचं नाव मी सांगितलेलं नाही. मी फक्त सरनेम सांगितलं कारण ते गरजेचं आहे म्हणून, कारण अशी माहिती शेअर करायची नसते. कोणाचा फोटो म्हणा किंवा काय शेअर करायचं नसतं. मी पैसे कमवण्यासाठी बसलो नाही आहे, त्याच्यामुळे कसं इथे तसे धंदे केले जात नाहीत. तर हे जे वधूवर आहे ते खात्रीशीर आहे, त्यामुळे असली माहिती आम्ही शेअर करत नाही डायरेक्टली. तर कोण जर असेल म्हणजे वधू तर आम्हाला सुचवा. <clears throat> दुसरा मुलगा आहे, <clears throat> दुसरा आहे गुरव समाजाचा. गुरव हा जो गोसावी समाजाचा मुलगा आहे, याचं अजून उत्पन्न पण आहे. मंदिराची जी कामं असतात म्हणजे मंदिरामध्ये, ते मंदिराचं पण बऱ्यापैकी याचं उत्पन्न आहे या मुलाचं. आता हा दुसरा मुलगा आहे गुरव समाजाचा, तर त्याचं सरनेम पण गुरव आहे आणि हा आहे कणकवलीमधला, कणकवली साईडचा आहे. तर हा आहे 25/6/93मधला मुलगा आहे, 25/6/1993मधला आहे. BSc chemistry झालेला आहे. छान मुलगा आहे, दिसायला सुंदर मुलगा आहे. <clears throat> आणि <clears throat> याला 20,000 पगार आहे. नुकतीच नोकरी लागलेली आहे, त्याच्यामुळे पगार अजून वाढणार आहे. घरचं बरं आहे याचं.
सगळं म्हणजे वेलसेटल पार्टी आहे आणि शिक्षण पण BSc आहे, डिग्री आहे, इंग्लिश मीडियम. तर या मुलासाठी किमान 12वी तरी मुलगी असावी अशी त्याची अट आहे. आणि जर कोण आढळली तर मला सांगा. मुलगा आहे 1993मधला, मुलगा सिंह राशीतला आहे आणि उंची आहे 5 फूट 4 इंच, 65 किलो वजन आहे त्याचं आणि BSc chemistry केलेलं आहे त्याने. कणकवलीमधला मुलगा आहे, गुरव समाजाचा. कोण मुलगी आढळली तर पटकन सांगा मला. मुलीकडून काही घेतलं जाणार नाही, उलट आम्ही त्यांना मदत करू. जे कोण येतील ना त्यांना मदत आम्ही करू. तर माझा नंबर घ्या, 9579717141 या नंबरवरती फोन करून सांगायचं आहे कोण मुलगी आढळली तर. किमान 12वी असावी असं त्याची अट आहे आणि मनमिळावू वगैरे अशी हवी आहे त्याला. तिसरा मुलगा आहे देसाई, 96 कुळी मराठा आहे हा, देसाई आहे. ही गोव्यातली पार्टी आहे, काणकोण गोवा. वेल सेटल पार्टी, एकदम वेल सेटल आहे. 13/12/1991मधला मुलगा आहे, 13/12/1991मधला आहे आणि हा 10वी शिकला आहे. 10 एकर त्याची गोव्यामध्ये प्रॉपर्टी आहे, 10 एकर. बाग वगैरे सध्या लावलेली आहे तिथे आणि बऱ्यापैकी उत्पन्न पण चालू आहे त्याचं. आणि मोठी पार्टी आहे एकदम, म्हणजे वेल सेटल पार्टी आहे. गोव्यामध्ये उभं राहण्याची जागासुद्धा फार किमती असते. तर गोव्यामध्ये एवढी प्रॉपर्टी म्हटल्यानंतर हा करोडपतीपेक्षाही मोठा आहे. तर त्याच्यामुळे कसं, जर कोण मुलगी असेल तर सुखात राहील. जर कुठे असेल तर मला कळवा. मुलाची उंची आहे 5 फूट 6 इंच, 53 <clears throat> kilo weight आहे त्याचं आणि 1991मधला मुलगा आहे हा, काणकोण गोवा. तर जर कोण 96 कोळी मुलगी हवी आहे, शक्यतो 96 कोळीच पाहिजे त्यांना. तर कारण तुम्हाला माहिती आहे 96 कोळी मराठ्यांना 96 कोळीच लागतं शक्यतो. तर मला कळवा या मुलासाठी जर कोण मुलगी असेल, वधू असेल तर मला लगेच कळवायचं आहे. माझा नंबर आहे 9579717141.
हा एक मुलगा आहे, आयकार नावाचा मुलगा आहे <clears throat> surname. तर <clears throat> हा मराठामध्येच आहे हा पण. <clears throat> तर हा आहे 82मधला, हा गव्हर्मेंट जॉब आहे. गोव्याच्या ज्या कदंबा बसेस असतात तर त्यामध्ये कामाला आहे हा आणि गव्हर्मेंट आहे. 45-40 हजार पगार येतो त्याला आणि वेल सेटल पार्टी आहे. सर्व्हिस पण बरी केली आहे त्याने. 82मधला आहे, 1982मधला, 21/7/1982, 5'6" उंची आहे, 74 किलो वेट आहे त्याचं आणि <clears throat> छान दिसतो मुलगा, मी प्रत्यक्षात बघितलेला आहे. शिक्षण 12वी पास आहे आणि कॉम्प्युटर वगैरे केलं आहे त्याने काहीतरी <clears throat> आणि पणजी डेपोला आहे हा मुलगा. तर त्याच्यामुळे कसं, जर कोण मुलगी असेल तर वधू असेल तर मला लगेच कळवा. तुम्हाला जी जी कोण मुलगी येईल तिला मी मदत करू शकतो आर्थिक म्हणा किंवा काय. <clears throat> तर मला लगेच कळवायचे आहे. माझा फोन नंबर आहे 9579717141. <clears throat> आता हा एक मुलगा आहे, हा मुलगा आहे, सरनेम चव्हाण आहे त्याचं, हा चर्मकार समाजाचा मुलगा आहे. तर हा आहे 1988मधला मुलगा आहे, 17/1/1988. तर हा 12वी शिकलेला आहे आणि इंजिनिअरिंग डिप्लोमा केला आहे त्याने आणि नोकरी करतो आहे 35,000, गोव्यामध्ये नोकरी करतो आहे. तर हा सुद्धा प्रथमवरच आहे आणि चर्मकार समाजाचा आहे. तर कुठे मुलगी आढळली, वधू आढळली तर मला लगेच कळवा. 88मधला आहे, 5'6" उंची आहे त्याची आणि तिला काही जॉब हवा असा नाही आहे. जॉब नसेल मुलीला तरीसुद्धा चालेल. म्हणजे जर एखादी म्हणजे घरात राहणारी मुलगी तशीसुद्धा त्याला चालेल. तर त्याला तशी कळवायची आहे. ह्याला उत्पन्न याचं आहे 35,000 पगार आहे त्याला, नोकरी करतो आहे. तर गोव्यामध्ये आहे पार्टी आणि वेल सेटल पार्टी आहे. तर कुठे असेल वधू तर मला कळवा. माझा नंबर आहे 9579717141. <coughs> मित्रांनो, मी अमोल गावडे. <coughs> मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, मी अमोल गावडे, मी लग्न जमवतो आहे आणि हे आमचं जे मॅट्रोमनी आहे ही खात्रीशीर मॅट्रोमनी, एक मिनिट हां, ही खात्रीशीर मॅट्रोमनी आहे. इथे कुठलाही फ्रॉड केला जात नाही. तुम्ही जे यूट्यूबला जे बघताय तुम्ही ज्या मॅट्रोमनी, त्या बऱ्याचशा कुठल्या तरी मुलींचे फोटो दाखवतात आणि काल्पनिक फोटो म्हणून पण सांगतायत किंवा चुकीचे असे फोटो दाखवतात कोणाचे तरी. तसलं करायचं नसतं. तर आणि त्यांची परवानगी घेतलेली आहे का रीतसर, तर तसं काही नसतं त्यांचं. त्यांना फक्त पैसा कमवायचा असतो. तर ते प्रकार इथे केले जात नाहीत. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही सावध राहा. या ज्या मॅट्रोमनी आहेत या फ्रॉड असतात, तुम्ही सावध राहा. यांना फक्त पैसा कमवायचा असतो. तर त्यामुळे तुम्ही काळजी घ्या, तुम्ही कुठे फसले जाऊ नये याची काळजी घ्या. आज सगळीकडे फ्रॉड चालले आहेत, सगळीकडे कामं न करता फक्त आणि फक्त फ्रॉडच चालले आहेत. इथे <clears throat> त्यांना बाकी कोणाशी देणं घेणं नसतं, फक्त पैसा हवा असतो. त्याच्यामुळे मोठे मोठे फ्रॉड करतात हे लोकं. <clears throat> छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही, ते खूप मोठे मोठे फ्रॉड असतात, लाख 2 लाखाचे वगैरे असे. तर <clears throat> ते लक्ष द्या तिथे आणि फसले जाऊ नका एवढीच प्रार्थना करतो. आणि काळजी घ्या. जर कोण वधू आढळली तर आम्हाला कळवा, आम्ही तुम्हाला योग्य मानधन देऊ. इथे आम्ही मुळात <clears throat> free matrimony आहे ही. <clears throat> तुम्हाला वेबसाईट ओपन ठेवलेली आहे, टोटली फ्री आहे, एकही रुपया घेतला जात नाही तिथे. पूर्णपणे फ्री. म्हणजे साईडवर तुम्ही गेल्यानंतर, म्हणजे गुगलला तुम्ही साईट जेव्हा टाकता तुम्ही त्या साईडवरती गेल्यानंतर तुम्हाला डायरेक्टली स्थळं दिसतात आणि डायरेक्टली तुम्ही चॅट करू शकता. इथे नंबर मात्र डायरेक्ट कोणाचे दिसत नाहीत, कारण आम्ही काळजी घेतलेली आहे तेवढी, कोणाला त्रास होऊ नये म्हणून आम्ही काळजी घेतलेली आहे. तर त्याच्यामुळे कसं तुम्ही जर साईडवरती गेलात तर त्यांना डायरेक्ट मेसेज करायचा आहे. समोरच्या पार्टीला जर चालत असेल तर ती पार्टी तुम्हाला उत्तर देईल, कारण कोणाला डिस्टर्ब करायचं नाही म्हणून आम्ही त्याची काळजी घेतली आणि अशी वेबसाईट बनवली. इथे कुठलाही मध्यस्थ नाही आहे, कुठे फ्रॉड होण्याचा चान्सेस नाहीच नाही आणि कोणाला छेडछाडीचा पण विषय येत नाही, कारण कसं ब्लॉक सिस्टीम पण ठेवलेली आहे, तुम्ही एकमेकांना ब्लॉक पण करू शकता. बरेच ऑप्शन आहेत, तुम्ही साईट जेव्हा बघाल तेव्हा कळेल तुम्हाला. जर कोणाला कळत नसेल वेबसाईट कशी बघावी किंवा काय, तर इतर व्हिडिओ मी टाकलेले आहेत चॅनलवरती, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता. म्हणजे कसं जर कळत नसेल किंवा काय तर मला कॉल पण करू शकता तुम्ही. आणि फार छान साईड आहे. त्याशिवाय आमचे फ्री कॅम्प असतात, टोटली फ्री असतात कॅम्प. गुरुवारी, सॉरी, दर रविवारी असतात फ्री कॅम्प. तर ते <clears throat> रविवारचे गोव्यामध्ये कॅम्प आहेत. ते तुम्हाला पत्ता वगैरे हवा असेल तर कृपया मला मेसेज करा, कारण कसं डायरेक्टली जाहीर करत नाही, कारण चुकीचे लोक मला नको आहेत आणि म्हणून मी <clears throat> कुठलाही पत्ता मी डायरेक्ट जाहीर करत नाही इथे. तर <clears throat> तिथे येऊन तुम्ही भेटू शकता, जे आहे ते प्रत्यक्षात. आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही बाकी इतर ठिकाणी कुठे जेव्हा फी भरता त्यावेळी त्यांची सर्टिफिकेट वगैरे बघा, ते खरोखर त्या योग्यतेचे आहेत का ते बघा आणि मग पेमेंट करा. उगाच कोणालाही पेमेंट करू नका. काळजी घ्या, सुरक्षित राहा. आणि मला कृपया या मुलांसाठी वधू तुम्ही सुचवायची आहेत, कारण जर तुम्ही सुचवला तर तुम्हाला योग्य मी मानधन मी देणार आहे. कारण मी या मुलांचं काम घेतलेलं आहे आणि या मुलांसाठी मला थोडंसं कठीण होतं आहे. कठीण म्हणजे कठीण असं काही नाही, मिळेल पण वेळ जाणार आणि मला वेळ घालवायचा नाही आहे. मला पटकन लग्न करायचे आहे त्यांची आणि त्याच्यामुळे मी जेवढं जास्तीत जास्त लवकर होईल तेवढं मी बघतो आहे. तर त्यासाठी कृपया तुम्ही सगळ्यांनी मला मदत करा, स्थळं सुचवा आणि मदत करा मला. आणि मी असंच प्रत्येक मध्ये मध्ये लाईव्ह येत राहीन. तुम्हाला इथे वधूंचं पण मार्गदर्शन भेटेल. आता काही मुली पण येत आहेत माझ्याजवळ, तर त्यांचं पण तुम्हाला इथे प्रोफाईल वाचून दाखवेन. कारण वधू आहेत माझ्याजवळ भरपूर पुष्कळ प्रमाणात आहेत, परंतु विषय कसा आहे की या लोकांना मॅच होणाऱ्या मुली भेटल्या नाहीत, तर त्याच्यामुळे कसं तुम्ही मला मदत करा. धन्यवाद.